सर, आपण जे पाहतोय आता सध्या तुम्ही गावचे उपसरपंच राहिलेले, तुम्ही म्हणजे शासनाचे एक थोडेफार प्रतिनिधी आहेत पुढे पाहिना नाही का गावातर्फे, जी सध्याची परिस्थिती झालेली शेतकऱ्याची, ओल्या दुष्काळाची परिस्थिती महाराष्ट्रात सध्या जाणवते, पूर्ण महाराष्ट्रभर पाऊस आहे, परतीचा पाऊस खूप मोठ्या प्रमाणात चालला आहे. आपण पाहिलं आपल्या शेजारच्या तालुक्यात ढगफुटीसारखे प्रमाण झालंय मडी तिसगावमध्ये, तर आपल्या गावात पण रात्रीची परिस्थिती, रात्री 2-2:30 पासून मुसळधार पावसाची परिस्थिती.
म्हणजे होता होता
थोडक्यात आपलं आवरलंय म्हणा, प्रभू स्वामीच्या कृपेने, भगवान बाबाच्या कृपेने आपण थोडक्यात आवरलो.
हा, बरोबर आहे, बरोबर.
पण काय वाटतंय सध्याचं वातावरण पाहून तुम्हाला काय वाटतं पुढची परिस्थिती?
बोला, सांगा काय तुमचा.
अतिशय वर्षातला सर्वात मोठा पाऊस जर म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. परंतु हा पावसाचा जो वेळ आहे तो अतिशय चुकीच्या टायमिंगला हा पाऊस होतोय. खरं तर शेतकऱ्यांना 3 ते 4 महिन्यापासून गेल्या आपल्या काबाड कष्टानं रात्रीचा दिवस पीक या ठिकाणी आज शेवटच्या अवस्थेत आलेला आहे.
एवढी वाईट होणार.
म्हणजे आता कापसाचं पीक असेल ते काढण्याला या ठिकाणी आलेलं आहे. तुरीच्या पिकाची देखील तीच परिस्थिती आहे. सर्वच पिकाचा या पावसामुळे फटका बसलेला आहे आणि जी 3 महिन्यापासून जी मेहनत केलेली आहे शेतकऱ्यांनी कुठंतरी आज वायाला गेल्याचे चिन्ह आहे. जे पाणी आज आपल्याला या नदीमध्ये वाहताना दिसतंय तेच पाण्याची धार या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या डोळ्यात देखील आज आम्हाला पाहायला मिळते. रात्रीपासून खूप भीतीचं वातावरण या गावच्या आसपासच्या परिसरात झालेलं आपल्याला आढळून आलेलं आहे. तर प्रभुस्वामींच्या कृपेने आपल्याला थोडासा पाऊस कमी आहे, परंतु पिकांचं नुकसान देखील निश्चित प्रमाणात झालेलं आहे. आणि या पावसाने जे पिकाचं नुकसान झालं आहे, माझे शासनाला आपल्या माध्यमातून विनंती आहे की आपण तात्काळ या पिकाचे पंचनामे करावे आणि येणारा हा दिवाळीचा सण कुठंतरी शेतकऱ्याला एक काहीतरी अपेक्षेनं तुम्हाकडे पाहत आहे. ते आज निसर्गानं तर शेतकऱ्यावर या ठिकाणी प्रकोप केलेलाच आहे, परंतु शासन कुठंतरी मायबाप सरकार आपल्याला कुठंतरी आधार देईल आणि आमची दिवाळी निश्चित प्रमाणे आपण गोड कराल ही अपेक्षा मी शेतकऱ्याच्या वतीने आपल्याला ठेवतो. आणि पुन्हा एकदा तातडीने पंचनामे करून लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी एवढीच मागणी आपल्याला या निमित्ताने करतो.
तर आता आपल्या गावचे आपले फुंदे सर हे पण पुण्यावरून आलेले आहेत, यांना पण विचारू. आणि हे तर रात्रीच आलेले आणि पुण्याकडे कसं वातावरण आहे आणि तुम्ही तर रात्रीच आलेले सर, काय सांगणार आहेत आजचं तुम्हाला, म्हणजे पावसाविषयी काय सांगणार?
तिकडे कसं वातावरण आहे, रस्त्याने काय आहे?
असं हा पाऊस एक मोठं संकट होतं, म्हणजे मी अनुभवलं. हा पाऊस म्हणजे साधा सोपा पाऊस नव्हता, खूप भयंकर म्हणजे मोठा संकट. मी तर खूप म्हणजे असं मला टेन्शनमध्ये आलो, अरे अशी परिस्थिती राहिली तर किती वाईट अवस्था होईल. कारण पाठीमागचा इतिहास आपण मोठादेवी असेल किंवा तिसगाव असेल, करंजी असेल, ते पाहिलं होतं.
बरोबर.
आणि म्हणजे प्रश्न असा पडला की असं जर परिस्थिती आपल्या गावावर आली तर खूप वाईट अवस्था होईल. आणि त्यामुळं एक देवाची कृपा आहे, भगवान बाबाची कृपा आहे, त्या संकटातून आपण वाचलो. शासनाला एकच विनंती आहे की आमचे जे मित्र आहेत, शेतकरी मित्र आपले सगळे, आपण सगळे, की या शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत त्या अतिशय तीव्र आहेत, त्यामुळे त्यांचे तात्काळ पंचनामे करणं गरजेचं आहे.
हा हा सगळं
कारण पीक आता घासातोंडाशी घास आलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर असा पाऊस येत असेल तर तो त्रासदायक आहे, त्याचा उपयोग नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची ही जी हाक आहे ती खऱ्या अर्थाने शासनाने ऐकलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस जे आहेत आपले राज्याचे कर्तव्यशील मुख्यमंत्री, त्यांनी ती ऐकली पाहिजे आणि तात्काळ पंचनामे करण्याचं जे आदेश आहे तो तात्काळ दिला पाहिजे, एवढीच विनंती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या गावावर प्रभुस्वामीची कृपा आहे, त्या संकटातून आपण वाचलोय, पण तरी पण नुकसान झालेलंच आहे. त्याच्यामुळे ही विनंती आहे की तात्काळ पंचनामे करत. पुण्याचा जो पाऊस आहे, आता पुण्यामध्ये थोडंसं वेगळं वातावरण असतं, गावाकडे थोडंसं वेगळं वातावरण आहे. पुण्यामध्ये अगदी म्हणजे मी जे अनुभवलं की सर्व सपाट रस्त्याला गुडघे इतकं पाणी होतं, म्हणजे भयंकर परिस्थिती होती. त्याच्यामुळं तिथलचा जो पाऊस आहे त्या पावसाचं आता लोक कसं व स्लॅबच्या घरात राहतात, त्यांना एवढी जाणीव होत नाही, पण खरी पावसाचा अनुभव गावाकडे आल्यानंतर येतो. हा पाऊस, ते विजा, ते कडकडणं म्हणजे खूप मोठं संकट होतं. देवा परमेश्वराच्या, भगवान बाबाच्या कृपाने ते त्या संकटात आपण वाचलेलो आहोत, टळलेलं आहे. त्याच्यामुळे भगवान बाबाकडे, प्रभुस्वामीकडे एकच आपली कृपा आहे किंवा त्यांनी आपला असाच आशीर्वाद आपल्यावर ठेवा की या संकटातून आमचे जे शेतकरी बंधू आहेत त्यांना वाचवावं, हीच अपेक्षा आहे. ठीक आहे.
धन्यवाद. एकदम भारी असं सरनी बी आपल्याला सांगितलेलं आहे. खरंच महाराष्ट्रावर सध्या मोठं संकट आलेलं आहे. तुम्ही आज आपल्या शेकडे विठ्ठलच्या पेजवरून पाहिलंय, आपल्या गावात म्हणजे होता होता पाऊस वाचलाय, संकट वाचलेलं आहे आपल्या गावाचं पण. तर इथून पुढं काय सांगता येत नाही, आता वातावरण आहे, काय होऊ शकतं काही होत सांगता येत नाही. तर आज आपल्या छोटंसं शेकडे विठ्ठलच्या तुम्ही फेसबुकवर पाहिलंय, तर असंच गावातलं थोडंसं तुम्हाला लाईव्ह दृश्य दाखवलंय. तर जास्तीत जास्त शेअर करत चला आणि काय अपडेट आहे गावाकडलं सगळ्यांना, बाहेरचे जे आपले पुण्याला मुंबईला होता होईल सगळे गावकरी असतात, त्यासाठी आपला अपडेट आहे आणि बघत राहा. धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार.
चला चला.
चला.
मला शेअर करा.
हां, ठीक आहे, ठीक आहे, शेअर करतो तुम्हाला मी.